आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या D G Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील सुलदली व बेलखेडा ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार गावामध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी बराच काही निधी देऊन ह्या दोन्ही गावच्या चांगल्या प्रकारे विकास केल्याची माहिती मिळाली. गावचे सरपंच व इतर गावकऱ्यांनी माध्यमाशी बोलताना ही माहिती दिली. मुख्य संपादक सानिका गायकवाड, D G Sahyadri.
गावचा माजी सरपंच आहे. माझं नाव गजानन महादेव मुटकुळे आहे. तानाजीराव अ, सध्याचे सरपंच ओमप्रकाश दत्तराव मुटकुळे आहेत. आमदार कार्यसम्राट आम- आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी सुलदली गावासाठी खूप मोठा निधी दिलेला आहे व बेलखेड्यासाठी पण ग्रुप ग्रामपंचायत आहे व बेलखेड्यासाठी पण आमदार साहेबांनी अ, नाही नाही म्हणता तीस ते पस्तीस लाख रुपये निधी दिलेला आहे. त्याच्या त्याच्यामध्ये सिमेंट रस्ता, सभामंडप व सुलदली गावासाठी आमदार साहेबांनी तीस ते चाळीस लाखाचा निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये सिमेंट रस्ते व नाली बांधकाम आणि अजून सभामंडपाचे बी पैसे देतो असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि जलजीवन मिशन अंतर्गत आमदार तानाजीराव मुटकुळे मुटकुळे साहेबांनी आम्हाला एक कोटी अ, तीस लाखाचा निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये आम्ही टाकी बांधकाम, पाईपलाईन, विहीर खोदकाम पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यामध्ये घरोघरी नळ दिलेले आहेत. राहिलेले रस्ते तरी बी आमदार आमदार साहेबांनी पुन्हा सरकार आल्यास आम्ही जेवढे राहिलेले रस्ते, पाणी पुरवठा राहिलेला पूर्ण आम्ही तुम्हाला देऊ असे आश्वासन आम्हाला दिलेले आहे.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.